हॅलो फ्रेंड्स, कालच मी गावावरून आले होते. आईच्या गावाला गेले होते, भावाला बघण्यासाठी गेले होते. तर माझ्या आईने मला काय काय दिलं बघा. आईच्या घरी खूप झाडे आहेत, सीताफळाचं पण आहे, निंबूचं पण आहे, खूप सारे झाडं आहे, फुलाचे पण आहे. आईची माया वेगळीच असते, काही ना काही मुलीला बांधून देतच असते. तर तेच मी काढत होते. हा माझा आजचाच व्हिडिओ आहे, ते काढून ठेवत होते मी. आईनं मला शेवया दिल्या होत्या. खूप घरीच लावलेले झाडे आहेत, तर आईनं मला शेवया पण दिल्या होत्या. घरीच लागलेले कोवळे म्हणतात आमच्याकडे याला, कोवळं पण दिलं होतं, निंबू पण दिले होते. ते सर्व मी आज सोडून ठेवत होते, काढून ठेवत होते. आज काही स्वयंपाक तुम्हाला दाखवला नाही, कारण आमच्याकडे लाईटच नव्हती, खूप अंधार होता, त्याच्यामुळे स्वयंपाक झाला होता. आलूची भाजी बनवली होती, तेच सर्व काही काढून ठेवत होते. मिस्टरांचा टिफिन बनवून दिला होता, त्यांनी गेले होते. तर मी जेवण काढून भांडे घासायला काढत होते. सकाळची खूप घाई असते, आज लाईट पण नव्हती, तर ते भांडे घासून घेते म्हटलं. मुलगी पण तिकडे खेळत होती आणि मी भांडे घासायला काढले होते, सर्व काढून ठेवून भांडे घासायला घेतले होते. आपण सर्व गेल्यानंतरच आपण ते आपलं व्यवस्थित किचन ठेवतो आणि व्यवस्थित भांडे छान घासून घेतले होते. गॅस पण पुसायचा होता, गॅस पण खूप चिकट झालेला होता. ते भाजी बनवलेलं ते पूर्ण उसरतात गॅसवर, त्याच्यामुळे गॅस पण चिकट झालेला होता, ते पण मला पुसून घ्यायचा होता. भांडे झाले होते. आंघोळ करण्यासाठी हांडा पण भरून ठेवते म्हटलं, हांडा पण हीटरवर ठेवून देते. हीटर आम्हाला लाईट बिल येत नसल्यामुळे मी हीटर जास्त यूज करते. पाणी, चाय आणि कुकर पण करते. फक्त पोळ्या गॅसवर, भाजी गॅसवर बनवते, त्याच्यामुळे गॅसचं पण सर्व घासायला घेतलं होतं. आणि
हात लावते पण तू बयानावून काय पण करते.
सर्व साफ झालं होतं, किचन पण साफ केलं होतं, गॅस ओटा पण साफ केला होता, छानपैकी धुवून घेतलं होतं, फरशी पण छान किचन साफ झालं होतं. त्यानंतर गुलाबजामचं पॅकेट पुष्कळ दिवसाचं आणलं होतं, त्यानं दुपारी मी बनवायला घेतलं होतं. पुष्कळ दिवसाचं बनवेल बनवेल करत होते, आज बनवतेच म्हटलं. आणि वनिता आहारचं पॅकेट होतं, छान होतं, छान राहते ते पण. आणि जेवढं दूध लागतं तेवढं टाकू टाकू ते भिजवून घेतलं होतं. छान घट्टसर गोळा करून घ्यायचा होता. घट्टसर थोडं थोडं दूध टाकून भिजवायचं होतं. ते भिजवत होते. पीठ पण छान राहतं, ते छान राहतं वनिता आहारचं पॅकेट, तेच आणते मी कधी पण. छान भिजवून घेत होते. अर्ध्या कपाला थोडं जास्त दूध घेतलं होतं मी आणि छान घट्टसर गोळा करून घेतला होता आणि 5 मिनटं थोडा बाजूला ठेवला होता. 5-10 मिनटं छान तो व्यवस्थित झाला होता. त्यानंतर मी पाक करायला घेतला होता. 2-2.5 ग्लास पाणी टाकून घेतले होते गंजामध्ये. ते गॅसवर ठेवून दिले होते पाक होण्यासाठी. त्यानंतर साखर पण डब्यामध्ये काढून नव्हती, मग मला साखर पण काढायची होती आणि पाक होण्यासाठी साखर मी गंजामध्ये टाकून दिली होती. गोळे पण बनवायचे होते. तोपर्यंत पाक होते म्हटलं गॅसवर ठेवून दिला होता आणि गोळे पण बनवायला घेतले होते. पाक होईपर्यंत आपले गोळे पण होऊन जाते आणि ते तळायचे पण होते. तोपर्यंत पाक होत राहील गॅसवर. गोळे पण संपूर्ण करायचे होते. मुलगी पण मला मदत करत होती, ती पण ओढत होती. ती पण मागे मागेच असते. काही पण बनवायचं असलं तरी पण ती माझ्यासोबतच मागे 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 मागेच राहते. पाक पण होत होता. गोळे पण माझे करून झाले होते. त्यानंतर मला तळायचे होते. पाक पण होत आला होता. पाक मला साईडला ठेवायचा होता, कारण मला इकडं कढई मांडायची होती गोळे, गुलाबजामचे गोळे तळण्यासाठी. कमी गॅसवर गोळे तळून घ्यायचे होते मला. छान पाक त्या गॅसवर ठेवून दिला आणि इकडे कढई मांडली गुलाबजाम तळण्यासाठी. पाक साईडच्या गॅसवर ठेवून दिला होता. आता मला इकडे या साईडला गोळे तळायचे होते गुलाबजामचे. कढई मांडून घेतले होते. आता कमी गॅसवर पाक होत राहील म्हटलं त्या गॅसवर आणि कढईमध्ये तेल टाकून कमी गॅसवरच मी गोळे तळायला घेतले होते. पहिले मी तीनच टाकून बघितले होते, कारण एकदा माझ्या हाताने गोळे गुलाबजाम फुटले होते, त्यामुळे मी पहिले तीनच टाकून बघितले, पण छान झाले होते, फुटले काही नव्हते. मला पण भीती वाटत होती फुटणार म्हणून, त्यामुळे मी पहिले तीनच टाकले होते. छान काळे होईपर्यंत छान तळून घेतले, कारण ते अंदरपर्यंत छान शिजतात, नाहीतर अंदर कच्चे राहतात. त्यामुळे मी छान काळे होईपर्यंत तळून घ्यायचे होते मला. छान तळून घेतले होते. नंतर मी पूर्ण चार पाच चार पाच जेवढे आपल्या कढईमध्ये बसतात तेवढे टाकून तळून.
तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक करत जावा, कमेंट करत जा. काही चुकलं असेल तर सांगत जा. छान काळे काळे गुलाबजाम मी तळून घेत होते, कारण अंदरून पण छान तळल्या जातात आणि पाक पण झाला होता. त्यानंतर मी इलायची घेतली होती टाकण्यासाठी. माझ्याकडे काही पावडर करून राहत नाही, मी तेच थोडी साखर टाकून इलायची कुटून घेत होती कोरपाटमध्ये. ते मला पाकामध्ये टाकायचे होते, नंतर टाकून घेतले आणि गरम गरम पाकामध्येच मी ते गुलाबजाम सोडले गेले. खूप छान झाले होते आणि ते फुलले पण मस्त होते छानपैकी. पाकामध्ये पाक पण अंदरपर्यंत छान गेला होता, बिलकुल कच्चे राहिले नव्हते. आणि नंतर ते मी पाक गरम असल्यामुळे ते कसा पाक थोडा अंदर पण गेला आणि छान स्मूथ असे गुलाबजाम छानपैकी तयार झाले होते. आणि आम्हाला कोणतंही केलं तरी राहवत नाही. आणि ते आम्ही दोघे पण खायला घेतले होते. मुलाला पण एका वाटीमध्ये दिले आणि मी पण खायला घेतले होते. तसाही चाय काही आज बनवत नाही म्हटलं, गुलाबजामच खाते म्हटलं. तर बोर पण झालं होते तोंड, त्यामुळे मी काही चाय बनवला नाही. नंतर गुलाबजामच खाऊन घेतले होते. मुलगी पण मधा मधा करत जिद्दपणा करते, ती आपली वाटी मला.
मुलगी पण किती जिद्दपणा करते.